श्री नवनाथ भक्तिसार अध्याय तेरावा जालिंदर मैनावतीचे आख्यान अध्यायाला सुरुवात होते भगवान शंकर विष्णू जालिंदरनाथ व कानिपनाथ हे सर्वजण बदरिका गेले ते सर्वजण जालिंदरनाथांची अस्त्रशक्ती पाहून त्यांची वाहुवा करू लागले सामर्थ्याने सर्व दैवतांशी दुर्दश केल्यामुळे ते थे त्यांची स्तुती करू लागले देवांना सधाग दाखवणारे कोणी वस्ताद मिळाले नव्हते असे म्हणून ते त्यांना म्हणू लागले नंतर भगवान शंकरांनी जालिंदरांना सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून दैवतांपासून वर प्राप्त कर वेदविंदेचे मंत्र पुष्कळ आहेत अस्त्रविद्या ही पण महान प्रतापी आहे तरी पण कलिगातीचा प्रभाव पडणार नाही मंत्रविद्येचा लोकांना अजिबात फायदा व्हायचा नाही ते दुःख होतील हे शाबरीतून कवित्वा सिद्ध करून ठेव आणि ती सर्व विद्या कानिपनाथांना शिकव हा पुढे असंख्य शिष्य निर्माण करेल ह्याला सर्व विद्या अवगत असतील त्यामुळे याचे सर्व वर्चस्व सर्व जगात राहील शाबरी ऋषींनी या कलिगात उपयोगी पडणाऱ्या चांगली पण थोडी असल्यामुळे त्यापासून लोकांना तितका लाभ होईल असे मला वाटत नाही शंभर कोटी कविता पाहिजेत त्या नवनाथांनी कराव्यात ही सर्व धडपड लोक उपचारासाठीच करायची आहे तेव्हा तुम्ही सर्वज्ञ आहात तुम्हाला आणखी काही सांगायची गरज नाही जारन मरण उच्चाटन विषयांवरही कविता आपण करावी अशा प्रकारे भगवान शंकरांनी जालिंदरनाथांना उपदेश केला व कानिपनाथांना तपाला बसून समर्थ कर शंकरांचे हे सर्व म्हणणे जालिंदरनाथांनी आनंदाने मान्य केले मग जालिंदरनाथ व कानिपनाथ या दोघांनी बारा वर्ष तेथे राहून चाळीस कोटी वीस लक्ष कविता तयार केल्या त्या दोघांचे हे काव्य पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले त्यांना नागश्वत्ताखाली ते प्रयोग सिद्ध करण्याचा उपदेश केला शंकरांच्या आदेशानुसार ते उभयंता तेथे गेले आणि हवन करून प्रयोग सिद्ध करून घेतले सूर्यकुंडाचे पाणी आणून बावन्न वीरांवर शिंपडून त्यांना प्रसन्न करून घेतले हे सर्व पार पाडून ते दोघे बद्रिकाश्रमी परत आले तेथे जालिंदरनाथांनी कानिपनाथांना तपश्चर्याला बसवले आणि ते, बस हो ते स्वतः तीर्थयात्रेला गेले तेथे घनदाट अरण्यात गोरक्षनाथही तपाला बसले होते पण ते परस्परांना ओळखत नव्हते इकडे जालिंदरनाथ तीर्थयात्रा करत फिरत होते ते आपल्या डोक्यावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व ते गायींना घालत असे अशा तऱ्हेने त्यांनी डोक्यावर गवताचा भारा घेतला असता त्यांना त्याचा ते त्रास होऊ नये म्हणून वायू तो भारा अलगद डोक्याच्या वरच्या बाजूला झेरून धरून ठेवी अशा तऱ्हेने गवताचा भारा डोक्यावर घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलपट्टण नावाच्या गावी ते पोहोचले गावात भारा डोक्यावर आधाराशिवाय राहिलेला पाहून तेथील बुद्धिवादी लोकांनाही फार आश्चर्य वाटे त्यामुळे हा कोणीतरी सिद्ध पुरुष असावा असे वाटून त्या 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 ते त्यांच्या दर्शनाला जाऊ लागले त्यामुळे लोकांचा त्यांना त्रास होऊ लागला ते आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवत असे त्यावेळी तेथे त्रिलोचन राजाचा मुलगा गोपीचंद हा राज्य करत होता त्याचे रूप मदनासारखे होते श्रीमंती कुबेराला लाजविणारी होती गोपीचंद राजाची आई मैनावती ही मोठी सद्गुणी होती ती एके दिवशी राजमहालाच्या गच्चीवरून शहराचा देखावा पाहत होती तेव्हा तिने जालिंदरनाथांना पाहिले आधाराशिवाय डोक्याचा वर भारा घेऊन जाणारा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले आणि हा कोणी प्रतापी पृथ्वीवर उतरला आहे असे तिच्या मनात आले त्याला गुरु करून आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे असे तिने मनाशी धरले तिने दासीला बोलावले ती दासी फार चतुर होती ती येताच हात जोडून उभी राहिली आणि मोठ्या अदबीने का बोलावले म्हणून तिने विचारले तेव्हा मैनावती म्हणाली माझे एक फार नाजूक व खाजगी काम आहे पण हे बाहेर कोणालाही कळता कामा नये कमालीची गुप्तता यामध्ये हवी कारण प्रसंगवशात जीवावर बेतायचे म्हणून सावध राहिले पाहिजे असे बोलून तिने हा महाज्ञानी जोगी कोठे जात आहे त्याची वस्ती कोठे आहे त्याचा गुप्तपणे नक्की शोध करून येण्यास सांगितले जालिंदरनाथांना पाहून दासी ही चकित झाली व आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांचा त्यां त्यां अनुग्रह घ्यावा व जन्ममृत्यूच्या दृढ बंधनातून मुक्त व्हावे असे मैनावतीस तिने सांगितले नंतर मैनावतीच्या सांगण्यावरून दासी त्या जोग्याच्या पाठोपाठ गेली सूर्यास्त झाल्यावर एका घाणेरड्या ठिकाणी एकांत जागा पाहून जालिंदर तेथे वस्तीस राहिले ते ठिकाण दासीने मैनावतींना सांगितले दुसऱ्या दिवशी मध्यरात्री मैनावती एका ताटात फळफळावळ फल व पकवाने घेऊन दासींसह जालिंदरनाथांजवळ गेली तेव्हा ते ध्यानाला ते बसलेले होते त्या दोघीजणी त्यांच्या पाया पडल्या आणि नम्रपणे हात जोडून उभ्या राहिल्या नंतर मैनावतीने त्यांची खूप स्तुती केली मैनावतीची कसोटी बघण्यासाठी त्यांनी तिचा पुष्कळ छळ केला ते रागाने तिच्यावर दगड फेकी शिव्याही देई पण मैनावतीने धैर्य खचू दिले नाही ती धीराने व संयमाने राहिली यांच्या हातून आपल्याला मरण आले तरी आपण मोक्षास जाऊ याबद्दल तिला पूर्ण खात्री वाटत होती तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्यांनी तू कोण कुठली व येथे येण्याचे कारण काय म्हणून विचारले तेव्हा ती नम्रपणे म्हणाली की योगीराज त्रिलोचन राजाची मी पत्नी आहे परंतु काळाने त्यांना खाऊन टाकल्याने मला आले ही जन्ममरणाची वैधव पाहून मी घाबरून गेले आहे व माझ्या पतीलाच त्याचा फटका बसला त्यामुळे मला पश्चाताप झाला आहे काळाने माझ्या पतीची जी अवस्था केली तशीच माझीही आहुती पडेल मैनावतीचे हे बोलणे ऐकून जालिंदरनाथ म्हणाले की जर तुझा पती स्वर्गवासी झाला आहे तर हल्ली तू कुठे राहतेस जालिंदरनाथांचा हा प्रश्न ऐकून ती म्हणाली हल्ली मी माझा मुलगा गोपीचंद राजा याच्याजवळ जवळ असते पण आता ह्या गोष्टीचा विचार करण्याचे कारण नाही कृपा करून तुम्ही मला या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करावे अशी माझी हात जोडून आपल्या चरणी विनंती आहे मग जालिंदरनाथांनी तिला सांगितले तू क्षणभरही इथे न थांबता परत जा मृत्यूच्या पाशाचे बंधन मोठे बिकट आहे ते माझ्यासारख्या पिशाशा सुटायचे नाही जर ही गोष्ट तुझ्या पुत्राला कळली तर मोठा अनर्थ घडेल एवढे बोलणे होईपर्यंत इकडे उजाडले तेव्हा ती त्याला नमस्कार करून आपल्या घरी निघून गेली पण संपूर्ण दिवस ती तळमळत होती मग रात्र झाल्यावर दासीला बरोबर घेऊन ती पुन्हा जालिंदरनाथांकडे गेली व पाया पडून हात जोडून उभी राहिली पण नुसते उभे राहण्यात काही तथ्य नाही असे तिला वाटले मग आपल्या हातून थोडी सेवा घडावी म्हणून ती त्यांचे पाय चेपीत बसली दोन प्रहर सेवा झाल्यावर पहाट होण्याची वेळ झालेली पाहून त्यांना नमस्कार करून ती घरी आली अशा प्रकारे सहा महिने तिने जालिंदरनाथांची सेवा केली यानंतर एके दिवशी काळोख पडला आहे अशी संधी साधून महिनावती त्यांच्याकडे परत गेली ती आलेली पाहून जालिंदरनाथांनी मायेने एक भुंगा निर्माण केला व आपण गाठ झोपेचे सोंग घेऊन स्वस्त पडले नंतर तो मायावी भुंगा तिच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी, मांडी फोडून रक्त बंबाळ करून टाकली तरीही तिने आपला धीर सोडला नाही तिचे ते धैर्य बळ ओळखून जालिंदरनाथ संतुष्ट झाले त्यांनी प्रसन्न होऊन तिला मंत्रोपदेश केला तिने त्यांच्या पायावर आपले डोके ठेवले व जन्मास आल्याचे आज सार्थक झाले असे ती म्हणाली नंतर त्यांनी संजीवनी मंत्रांनी तिच्या देहात प्रेरणा केली ज्याप्रमाणे रामचंद्रांनी दानव कुळातील विभीषणाला अमर केले त्याचप्रमाणे जालिंदरनाथांनी मैनावतीस अमर केले पुढे दिवसेंदिवस तिची भक्ती वाढतच गेली आता श्रोतेहो पुढे काय होणार आहे विषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तीसारचे अध्याय चौदामध्ये अलख निरंजन आदेश